नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज शनिवार 22 जून 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अत्यंत मोठे अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत आलेलो आहे. आज महाराष्ट्रातील विदर्भामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. विदर्भातील आपण जर का आज पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की विदर्भातील अकोला जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबत उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा नंदुरबार, धुळे, जळगाव येथे काही प्रमाणामध्ये आज वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. जळगावमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. विदर्भातील आपण पाहत असाल तर अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस आज पडत आहे. त्यासोबतच यवतमाळ, वर्धा या भागामध्ये सुद्धा हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा काही भागामध्ये जोरदार असा मुसळधार पाऊस पडताना आज आपल्याला दिसणार आहे. त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा आज पाऊस पडत आहे. त्याबरोबरच नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांनासुद्धा हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा आज जोरदार असा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्याबरोबर आपण पाहायला गेलो तर चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्या खालोखाल आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल नांदेडला सुद्धा पावसाचा फटका आज बसताना दिसत आहे. त्याचबरोबर हिंगोली, वाशिम या भागामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर हवामान विभागाने येथे सुद्धा रेड अलर्ट दिलेला आहे. या भागामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्याबरोबर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरणासह आज पाऊस पडताना दिसत आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण फक्त राहील. जिजा अहिल्यानगरमध्ये आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की अहिल्यानगरमधील कर्जत, जामखेड, राळेगण, श्रीगोंदा, करडा, संगमनेर, राहुरी या भागामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. सोबतच पाथर्डी, घोडेगाव या भागामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह काही प्रमाणामध्ये पाऊस पडू शकतो. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये पाहायला गेलो तर आपण पुणे जिल्ह्यातील बारामती, दौंड, इंदापूर, सासवड या भागामध्ये, जेजुरी या भागामध्ये सुद्धा, वरती जुन्नर, खेड येथे सुद्धा आज बऱ्याप्रमाणे पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी पावसाची जोरदार शक्यता आज वर्तवली जात आहे. हवामान विभागाने सुद्धा तसा अंदाज आपल्याला आज दिलेला आहे. सोबतच कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई उपनगरामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये पाऊस पडू शकतो. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, मनमाड, मालेगाव या भागामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण हे राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी थोडाफार प्रमाणामध्ये पाऊस पडू शकतो.
छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील सिल्लोड, चिखली, लोणार, जिंतूर, पैठण या भागामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने थोडाफार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर आपण अजून पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की या भागामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पडताना आज आपल्याला दिसत आहे. सांगली जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्याबरोबरच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, माळशिरस, पंढरपूर, मोहोळ, सांगोले, अक्कलकोट या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला पावसाची शक्यता दिसत आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा राहू शकते. त्याचबरोबर धाराशिवमधील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तेथील औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये आज ढगाळ वातावरणासह काही प्रमाणामध्ये पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. त्याचबरोबर नांदेडमध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. मित्रांनो, आज जर बंद अंदाज घ्यायचा झाला हवामानाचा तर आज विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. हवामान विभागाने सुद्धा येथील काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.